लावणी मृदंग शुद्धी टाळ घोष परस आवडीने मृदंग लावला.
आवडीने.
मृदंग लावायचा, कशावर लावायचा मृदंग? हा नाही, मृदंगावर विना लावायचा असतो. पुन्हा विना कशावर लावायचा असतो? मृदंगावर लावा. आधी मृदंग लावायचा का म्हणजे भजन सुरू झाले म्हणजे लावाला चालू आहे. लावायला म्हणजे भांडण नाही, लावा लावी म्हणजे काय लावायचं अगोदर? मृदंग. मृदंग म्हणजे मृदा म्हणजे माती, अंग म्हणजे शरीर, मातीचं शरीर, मातीचा. कर्नाटकात गेला तुम्ही तर खापराचे मृदंग आहेत, घागरीवर मृदंगाचे बोल वाजवतात ते. मातीचा मृदंग होता, नंतर लाकडाचा मृदंग जन्माला आला. असं आहे. हो. पखावज म्हणतात त्याला. पाखवाज, पाक म्हणजे शुद्ध, शुद्ध वाजणारं वाद्य म्हणून ते स्वीकारायला पाखवाज नाव आहे त्याचं, त्याला पखावज म्हणतात. काही माणसं म्हणतात खोड आणा, खोड ह्याची ह्याची त्याची खोड मेल्याशी खोड म्हणतो का मृदंग म्हण किंवा पखावज म्हण. धृपद धमार शास्त्रामध्ये त्याला वैकुंठवासी शंकर बापू आपेगावकरांनी मृदंग जगात नेला. आम्ही गावात तरी सांभाळू. बऱ्याच ठिकाणी मृदंगाचं पान उंदरानं कातरलेलं असते का? गेल्या वर्षीची कणिकच काढलेली नसते काला झाल्यावर ते उंदरं कातरून कणिकही खातात आणि पानही खातात. ते सांभाळलं पाहिजे. लावून मृदंग, मृदंग लावायचा. राजवैभव आहे, केला राज्यभार म्हणून त्याला घोडी असते. मृदंगाला घोडी आहे, राजाचं वैभव आहे घोडी. बरं का? पाहतो की आपण समोरच राजेसाहेबांच्या समोरच आपण कीर्तन करतोय, घोडीचं वैभव असतं ते. मग मृदंगाला घोडी असते, मग घोडीला झूल असते, ती मृदंगाला झूल असते. कणिक दिली जाते, तिंबलेली सगळीच कणिक ती त्या लावली जाते का? किती खातो कोणता मृदंग, किती कणिक खातो, त्यावरती त्या मृदंगाची भूक किती आहे, त्याच्यासाठी आहे ते मृदंग. लावून मृदंग श्रुती, मृदंग लावायचा. बाळोबा सुतार कोण होते आपले मृदंग वादक जुन्या काळामध्ये? हा, पाषाणकर बाळोबा सुतार, नंबर 1 मृदंग वादक. हा म्हणणारे म्हणे म्हणायची तयारी, गायन जमत होतं आणि ते हे सुद्धा जमत होतं. आणि मग ते कीर्तनकार कीर्तनाला आल्यानंतर ते त्यांची भेट घ्यायची आहे का? सांगतो तुम्हाला विषय कोणी ना सांगितलेला. मृदंग लावायचा अगोदर, लावून किती लावायचा? काळी 2, पांढरी 2, पांढरी 3, पांढरी 4, काळी 2, काळी 3, काळी 4. किती लावायचा? कितीपर्यंत लावला जात होता जुन्या काळामध्ये मृदंग?
काळी
काळी 3 पर्यंत लावला जात होता.
वा.
हा, विठ्ठल प्रसाद महाराज.
काका काका बापू पांढरी 4 मध्ये भजन करते.
हा, पांढरी 4 मध्ये गोड वाटतंय, पण आता शास्त्रीय संगीतातल्या ना तो स्वर पेलत नाही. शास्त्रीय संगीत सा सा ग प ग. आता इथे ठेवलंय पण ते निवांत आहे. हा? आज नाही, चालेल. काय नाही. बऱ्याच ठिकाणी जाऊन फिरून फिरून आता आपल्या मागे उद्धार करा आमचा. नाही कमी सर पण आमच्या मागे लागले पाहिजे.
असं लावणी मृदंग. मग ते बाळोबा सुतार महाराजांची भेट घ्यायची. जाऊ दे, थोडं कीर्तन 10-15 मिनिट लांबणार आहे, लांबलं तर लांबलं, काय घरी तर काम आहे आपल्याला, सगळे काम संपले आता. काम सारोनी सकळ आले आले अवघे, कामच नाही आता. काम नाही, काम नाही, झालं बाहेर काम. सांगतो विषय काय आहे का संप्रदाय ते कोणीच नाही सांगणारच, कोणी राहिलं नाही आता. एक होता राजा, त्याला होत्या दोन बायका. कोणाचा संसार काढल्याशिवाय तर घासच गिळत नाही नरड्याच्या खाली उतरत नाही. काहीतरी संसार प्रपंच सांगत बसायचं झालं. मग ते त्या महाराजाची भेट घ्यायची आणि 10-15 मिनिट महाराजाशी बोलायचे आणि मग त्यांना त्या बोलण्यातून स्वर कळायचा, महाराजांचा स्वर किती आहे, त्याच्यात लावायचा मृदंग. त्याला म्हणतात लावणी. प्रत्येक महाराजांचा स्वर सारखा असतो का? लावणी मृदंग श्रुती. मग वीणा लावायचा. मधल्या तीन तारा समान स्वरात, पहिली पितळेची खर्जामध्ये लावायची, शेवटची पंचम मध्ये. टाळ टाळ नगर लावून दिलेले असतात. घोष कोणता घोष आहे आमचा? आमची घोषणा कोणत्या? पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, ही घोषणा आमची जुनी. आणि त्याच्यानंतर पुढे आणि संत महात्म्यांनी गंगू काका साहेब, प्रल्हाद महाराज बडवे या महात्म्यांनी ज्ञानदेव तुकाराम दोन संतांचे नाव लिहिले. हा घोष आहे आमचा, हे घोष वाक्य आहे, हे ब्रीद वाक्य आहे आमचं, घोष वाक्य आहे. सेव ब्रह्मरस हे सात्विक वाद्य. कोणते कोणते? टाळ मृदंग वीणा आणि चिपळ्या. टाळ घागऱ्या घोषगा रामकृष्ण वासुदेवा, जाणवी तसे जनाशी वाजवी चिपळ्या. टाळ घागऱ्या घोषगा रामकृष्ण वासुदेवा. राम राम दोन्ही अक्षरे बरं का. वासुदेवामध्ये तुकोबाराचे वासुदेवा प्रवर्तन आहे. सात्विक वाद्य आहेत कोण? मृदंग, वीणा, टाळ आणि चिपळ्या हे सात्विक वाद्य आहेत. बघा तुम्ही किती शांत बसलात. एवढ्या निवांत किती दिवस झालं तुम्हाला बसून? एवढ्या निवांत बसून आठवतंय का असं निवांत किती दिवस झालं बसून? फक्त कीर्तनात कशाचा परिणाम आहे? या वाद्याचा परिणाम आहे. चालती स्थिर स्थिर गरुड
गरुड
गरुड स्वर तरी मिसळा. चालती स्थिर स्थिर गरुड टकयाचे भार गरजती गंभीर टाळ श्रुती मृदंग. गंभीर वाजणारं वाद्य आम्हाला गंभीर करत, स्थिर करत, चित्तात प्रवेश करत, ते कानातून हृदयात जात, आम्हाला थांबवत, स्थिर करत. म्हणून ही खासियत आहे. सेव ब्रह्मरस सात्विक वाद्य आहे बरं का? हो, हे याला काय म्हणतात? हार्मोनियम, त्याला बाजाची पेटी म्हणतात. तबला आणि तंबुरा हे राजस वाद्य आहे. कसलं आहे? राजस वाद्य. म्हणून ते नाटकात चालतं, तमाशात चालतं. आणि तामस वाद्य कोणतं? ढोलकी, तुंतुन, कडी, हे कसलं वाद्य आहे? हे तामस. तामस असं आहे. ते कुठं वाजतं? तमाशामध्ये वाजतं. बघा ते वाजवणारा कसा उगं पातळ असतं ते, असं असं उभारतं, उभारणं तिरप, त्याचा पाय वाकडा, त्याचा तोरा, आणि ते चालू असतंय. दिवस मावळला चालू झालं, ढकलणार का ढकलणार का ढकलणार का, एकच बोल वग नाट्यापर्यंत. ते तुंतुने मला हुशार जवळच, त्याने विचारते त्याला, नरका ढकल म्हणतोस पण कोण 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 पुन्हा कुणाला नरका ढकलायचं? ते कडीवाला म्हणते का पागल आहेस का? इथं तंबूत तिकीट काढून जेवढे आले तेवढे सात जन सात जन सात जन एका गड्ड्यात बांधून. ते तामस वाद्य आमचं सात्विक आहे, आम्हाला सात्विक बनवतं, स्थिर बनवतं. तुका म्हणे महापातकी पतितायशी हित
यांचे हित मेळा मात्रे.
फळ काय? विठ्ठल नामाचं फळ काय? महापाप्याचा उद्धार करत. ब्रह्महत्या सुरापानम स्नेयम गुर्वांगनाभिच महंती पातकान्या तत्संसर्गीच पंचमहा. ब्रह्महत्या, ब्राह्मण मारला, गाय मारली, भजन करणाऱ्याला हसलं, त्या तया घडती ब्रह्महत्या. ब्रह्महत्या मारिल्या गाई आणि काही पाप केले, प्रमाण आहे तुकोबारायचा. हो, म्हणून ब्रह्महत्येचा पातक जात विठ्ठल नामाने. हो, पुढे
विठ्ठल विठ्ठल मंत्र सोपा, विठ्ठल विठ्ठल मंत्र विठ्ठल मंत्र सोपा,
विठ्ठल विठ्ठल मंत्र सोपा, करी बापा निर्मूळ. ब्रह्महत्या ऐका, सुरापानम. दारू पिण्याला फॅशन समजतात माणसं, पण धर्मशास्त्र दारू पिणं हे महापाप सांगत. सुरापानम स्तेयम, चोरी करणं महापाप आहे. गुरुवांगणापिच परस्त्री उपभोग महापाप आहे. आणि या चौघाच्या संगतीत राहणारा पाचवा महापापी आहे. बघा, हे चार पैकी मित्र आहेत का आपले गुणी? असतील तर आजच त्यांची संगत सोडा. संगत संतन की करणा, संताची संगती मनोमार्ग गती. ब्रह्महत्यारा आपला मित्र असेल तर आपण सुद्धा महापापी, ब्रह्महत्या न करता. दारू पिणारा आपला मित्र असेल तर आपण सुद्धा महापापी, दारू न पिता. चोरी करणारा चोर आपला मित्र असेल तर आपण सुद्धा महापापी, चोरी न करता. लक्षात घ्या. आणि परस्त्रीगामी असेल, व्यभिचारी असेल आपला मित्र तर आपण सुद्धा व्यभिचार न करता महापाप्यात गणल्या जातो. तत्संसर्गीच पंच पाचवा महापापी या चौघाची संगती करणारा, अशांचा उद्धार होतो. नामा म्हणे वर दिला नारायणे, विठ्ठल दर्शने मोक्ष जीवा. पंच महापातकी विश्वास घातकी, ज्यासी यमादिकी गाठीले, ऐसिया पतिता करी सनाथ, तुझे माझे अर्थ पंढरी राया. नामा म्हणे वर दिला नारायणे, विठ्ठल दर्शने मोक्ष जीवा. पुंडलिक रायाला काहीतरी माग म्हणत होते देव, पण पुंडलिकराने मागितलं नाही. तुझ्यासाठी नाही तर नाही, जगासाठी माग. आणि मग पुंडलिकराने मागितलं, मूड पापी जैसे तैसे करी कासे, पुंडलिका दिला वर करुणा कर विठ्ठले, ऐसे यांचे हित हेळा मात्रे, दर्शन हेळा मात्रे, दया होय मुक्ती ज्ञानेश्वर.
तुका म्हणे महापातकी पतित ऐशी यांचे हित हेळा मात्रे मोडून या वाटा सूक्ष्म दुस्तर केला राज्यभार सरळ वाटा. तुका म्हणे तुम्ही चला याची वाटे भरवसे भेटे पांडुरंग. अवघ्या वाटा झाल्या क्षीण कली नगडे साधन उचित विधी विधान नकळे नगडे सर्वदा भक्तिपंथ बहु सोपा. स्वल्प वाटे चला जाऊ वाचे गाऊ विठ्ठल. झालेली सेवा भक्तराज हनुमंतरायाच्या साक्षीने. टाकळगाव कामखेडा, इथं नाही कामखेडा जवळ, तेही टाकळगाव कामखेडाच आहे आणि हेही टाकळगाव कामखेडाच आहे. पण त्या टाकळगाव पशी कामखेडा आहे रेणापूर तालुक्यात, पण याच्याजवळ नाही. असेल कुठं काही ह्याच गावात येऊन बसले काही माहित नाही. दोन्ही गाव एक झाले असतील. हा, पण तिथं टाकळगाव का आणि ते टाकळगाव का असं आहे. असं उल्लेख म्हणून पुढच्या पिढीला समजावं बरं का. सताळा खू, खू म्हणजे खुर्द म्हणजे लहान, ते सताळा बुद्रुक ते हा येरोळ मोडच्या पुढे उदगीर रोडवरचं ते सताळा, ते बुद्रुक आहे. म्हणजे लोकसंख्येच्या दृष्टीने मोठा आणि लोकसंख्येच्या दृष्टीने किंवा एका जिल्ह्यातले दोन गाव, एकाला बुद्रुक एकाला खुर्द केलेलं असतं. झरी नवकुंड आणि झरी नवबुर्जी, अलीकडची झरी नवकुंडाची, पलीकडची झरी नवबुर्जाची, अलीकडची बुद्रुक पलीकडची खुर्द, असे गाव काही जोडलेले ओळखू येतात. सताळा धानोर, धानोऱ्याचा जोड जोड जोडलेले असतात. कोणतं सताळ सताळ धानोर, कोणतं ते देवताळ सताळ, वायगाव सताळ असं म्हणतात. ते असे गाव जोडलेले, आडस खोडस, सातरा कोतरा असे जोडलेले असतात. यमक जोडलेले असतात. गोडाळा सताळा जडाळा बटाळा आणि गोताळा असे यमक जोडलेले असतात. हा तुझ्या जवळ होय, बाबा कसं भगवत चरणी सेवा महात्म्यांच्या सानिध्यामध्ये तुम्ही एवढं वय झालं तरी बसून आहात, दुखापत झालेली आहे पायाला, आता कुठं फिरू नये, हलो नये, चालू कुठं जाऊ, उन्नता प्रवास वाहू घे, आता कुठं जाऊ नका, तुमची गरज आहे आम्हाला. तुम्ही बसून जरी राहिला तरी आम्हाला पाठबळ येतं. एवढं बोलणं म्हणजे सोपं आहे का? कुणाचा तरी आधार आहे पाठबळ. हा, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी, असा हात करा, असा फोटो काढा, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी, असं प्रेमातलं बोलणं आहे. काय सोडून त्याचा माझं काही तिखट असतं, परखड असतं, टोकाचं असतं, कडेवरचं असतं, पण कसं असतं ते कामाचं असतं बरं.
सरळ बोटाने वरचं लोणी निघतंय, पण रवीच्या खापीत राहिलेलं वाकडं बोट केल्याशिवाय लोणी निघत नाही. पण आम्हाला तेवढे लोणी वाया जाऊन देऊ वाटत नाही. तेवढ्याच पडीभर चमच्याभर तूप व्हायचं म्हणून एवढाच एक तळमळीचा उद्देश आहे. तुमचं आमचं धुऱ्याचं भांडण नाही, हा साहेब, तुमचं आमचं काही संसारिक भांडण नसल्या कारणाने इथे तळमळ वारकरी संप्रदायाच्या विचाराची आहे. ज्ञानोबा तुकोबाराचे विचार सूर्यचंद्र आहे टिकावे यासाठी हे सगळे सर्व तरुण मंडळाला धन्यवाद देतो, सर्व ग्रामस्थांना धन्यवाद देतो. ज्ञानोबा तुकोबाराची सेवा तुम्ही करताय, अशीच करत राहा. तुम्हाला त्या आणि शुभाशीर्वाद ज्ञानोबा तुकोबाराचे प्राप्त होतील. सेवेमध्ये जमा करा, कृपा करा. शेवटी तुकाराम.